shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका साजरी केली जाते. यंदा सव्वीस ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आहे hartalika vrat. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेऊन जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले, त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत हे फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडावे. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू किंवा काळ्या मातीपासून हाताने बनवल्या जातात. काही लोक पार्वतीसह सखीची पण पूजा करतात. पूजास्थळ फुले आणि पानांनी सजवतात. चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरवून भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची मूर्ती स्थापित करतात. यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या आणि भगवान शिवाला धोतर आणि कापड अर्पण करावे आणि षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर तृतीयेची कथा ऐकावी आणि रात्री जागरण करावे. आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करावं आणि दही कानोळे याचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. सकाळी भगवान शिव, देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्तींचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात उमा महेश्वर पूर्ण करणार आहेत. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता आणि म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून हरतालिकेच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. ही गोसेवा करण्याकरता आपल्याला हरतालिकेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, अंथरुणामध्येच आपल्याला महादेव, माता पार्वती आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलता ही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुम्ही हरतालिकाचं व्रत करत असाल, पूजेची मांडणी करत असेल तर ती पूजेची मांडणी तुम्हाला करून घ्यायची, हरतालिकेची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला पार्वती माताची ओटीही भरायची आहे. पार्वती माताची ओटी भरल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. पूजा करून झाल्यानंतर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गोसेवा जी आहे ती करू शकता. गाईच्या शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते, त्यामुळे आवर्जून आपल्याला हरतालिकेच्या दिवशी आपल्या घरामध्ये शेणाची गौरी ही जाळायची आहे. आता तुम्ही शहरामध्ये राहत असतील तर जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथे सहज छोट्या छोट्या शेणाच्या गौरी ह्या भेटतात, तर त्या तुम्हाला घरी घेऊन यायच्या आणि त्याच्यातली एक शेणाची गौरी जी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायची आहे. गाईच्या एका डोळ्यामध्ये चंद्र तर दुसऱ्या डोळ्यामध्ये सूर्य वास करतो. म्हणून जेव्हा आपण गोमातेची सेवा करण्याला जाणार असतील तेव्हा आवर्जून आपल्याला गाईच्या डोळ्यांमध्ये काही वेळाकरता पाहायचं. असं केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र व सूर्य बलवान होतो. आणि म्हणूनच गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर गाईला जी वस्तू खायला द्यायची ते म्हणजे हिरवा चारा. हिरवा रंग हा महादेव तसेच माता पार्वतीला अतिशय प्रिय. हिरवा रंग हा आपल्या निसर्गाचा रंग मानला जातो आणि निसर्ग म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप म्हटलं जातं.
आणि गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. बुध हा व्यवसायावर परिणाम करतो आणि म्हणूनच जर आपल्या कुंडलीतील बुध बलवान असेल तर दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगतीही होत असते. गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खायला दिल्यामुळे आपल्याला व्यवसायामध्ये भरभरून फायदा हा व्हायला लागतो. तसेच गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. आपल्या घरामध्ये कधी धन धान्य सुख संपदाची कमतरता राहत नाही. तसेच तुमच्या घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्या नावाने आवर्जून आपल्याला गाईला हिरवा चारा हा खायला द्यायचा. असं केल्यामुळे मोठ्यात मोठ्या आजारापासून बरं होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला हिरवा चारा खायला दिल्यानंतर आवर्जून तिला आपल्याला थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिला पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आता ही गोसेवा तुम्ही करू शकतात की अगदी तुम्ही बैलाला सुद्धा हिरवा चारा हा खायला देऊ शकतात, कारण बैल हा महादेवांचं वाहन आहे. बैल म्हणजे नंदी. आता आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला तिथे बोलायची. असं म्हटलं जातं की ही गोसेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.